आपल्या परमभक्तांच्या रक्षणासाठी परमेश्वर नेहमी अवतारी रूपात प्रगट होतो. मूलतः निर्गुण निराकार असलेला परमेश्वर आपल्या भक्तांसाठी सगुण साकार रूप धारण करतो. हे दिव्य रूप अनुभवण्यासाठी नामस्मरणाचे दृढ पाठबळ मात्र आपल्यापाशी असावे लागते. अवतारी पुरुषांचे दिव्य चरित्र मनात सतत घुमावे लागते. नाम रंध्रारंध्रात भिनावे लागते, तरच भगवंताचे दर्शन होते. श्री दत्तात्रेय हे तर विश्वगुरु. त्यांनी एकूण चोवीस गुरु केले. हे चोवीस गुरु म्हणजे शरीरातील चोवीस शक्ती केंद्रे आहेत. ती चोवीस शक्ती केंद्रे श्री दत्तगुरूंनी जागृत केली. ही चोवीस शक्ती केंद्रे ज्यांची जागृत होतात त्यांना जगद्गुरू श्री दत्तात्रेयांची ताकद आणि त्यांची विश्वमोहिनी ह्यांचा मेळ साधता येतो. प्रवृत्तीची गंगा, निवृत्तीची यमुना आणि अपूर्व अशा ज्ञानाची सुंदर सरस्वती या त्रिवेणी संगमावर दत्त संप्रदाय आज हजारो वर्षे समर्थपणे उभा आहे. जात पात धर्म पंथ या कशाचाही दत्त संप्रदायाला अडसर नाही. माणसाने नेहमी माणसासारखे वागावे एवढ्या लहानशा अपेक्षेवर हा दत्त संप्रदाय बळकटपणे उभा आहे. त्यामुळेच की काय हा दत्त संप्रदाय आणि त्या संप्रदायात निर्माण झालेले अनेक महापुरुष भारतभर पसरले आहेत. अशा या दत्त संप्रदायात जे अनेक महापुरुष निर्माण झाले त्या महापुरुषांचा आपण ध्यास घेऊन अभ्यास करू लागतो. तेव्हा एक गोष्ट लक्षात येते की अलीकडच्या कालखंडात म्हणजेच गेल्या सहस्त्रकात महत्त्वाचे जे तीन दत्तावतार होऊन गेले त्यातले पहिले अवतारी पुरुष होते श्रीपाद श्रीवल्लभ. तेराशे वीस ते तेराशे पन्नासच्या दरम्यान श्रीपाद श्रीवल्लभांचा जन्म झाला. आंध्र प्रदेशातील पूर्व गोदावरी जिल्ह्यातील पिठापूर येथील श्री अपलराज व त्यांची पत्नी सुमती हे दत्तभक्त सा दाम्पत्य. या दोघांची वर्तणूक म्हणजे जणू काही अत्री अनुसयेची जोडी. त्यांना चार मुले झाली. त्यापैकी दोन लहान वयातच गेली. दुसऱ्या दोघातील एक अंध व एक पंगू होता. असा त्यांचा संसार चालू असता एके दिवशी भर दुपारच्या वेळी एक अतिथी भिक्षेसाठी आला. त्याने आरोळी दिली, माते भिक्षा वाढ. आवाज ऐकून सुमती भिक्षा घेऊन बाहेर आली. त्या दिवशी सुमतीच्या घरी श्राद्ध होते. वास्तविक श्राद्धाचे जेवण ब्राह्मण जेवून गेल्याशिवाय कोणालाही वाढता येत नाही.
परंतु भिक्षेकऱ्याचे तेज पाहून सुमती सर्व काही विसरून गेली व तिने भिक्षा घातली. त्याबरोबर त्या तेजपुंज यतीने आशीर्वाद दिला, माते, काय पाहिजे ते माग. तेव्हा सुमतीने विनंती केली, माझी दोन मुले अंध आणि पंगू आहेत, तेव्हा आपल्यासारख्याच एका तेजपुंज मुलाची अपेक्षा करते. यतिवेशात आलेल्या श्री दत्तात्रेयांनी लगेच आशीर्वाद दिला की माते, मीच तुझ्या पोटी जन्म घेईन. श्री दत्तात्रेयांनी दिलेल्या या आश्वासनाप्रमाणे झालेला मुलगा म्हणजे दत्त अवतारी श्रीपाद श्री वल्लभ होय. तर मंडळी, अशा प्रकारे माते सुमती यांना पुत्ररत्न प्राप्त झाले. तर मंडळी, तुम्हाला आजची ही कथा कशी वाटली मला नक्की कमेंटमध्ये कळवा. त्याचबरोबर आजचा हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. पुन्हा भेटूया अशाच प्रकारच्या नवीन व्हिडिओसह. तोपर्यंत श्री स्वामी समर्थ.